माढ्याचा भोंदूबाबा नवरा नणंदेसह चौघांना बेड्या ठोकण्यात आल्यात. करणी काढण्याच्या बहाण्यानं भोंदूबाबाचा प्रताप, भातातून औषध दिल्यानं विवाहितेला आली गुंगी. माहेरच्या लोकांनी केलेली करणी आणि गावाच्या बाहेरील विहिरीमधील लागलेलं भूत काढण्याच्या बहाण्यातून माढ्यातील भोंदूबाबा गणेश भांगे यानं नरखेड तालुका मोहोळ येथील सुनीता उबाळे या विवाहित महिलेस भातातून औषध दिलं. परिणामी सविता यांना गुंगी येऊन शारीरिक त्रासाला सामोरं जावं लागलं. भोंदूबाबा गणेश याच्या या प्रतापाविरुद्ध सुनीता यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्या अनुषंगानं भोंदूबाबासह चौघांच्या हातात बेड्या पडल्यात. महाराष्ट्र नरबळी व इतर अनिष्ट अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध उच्चाटन कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला असून संशयित आरोपींना 2 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास सुरू असल्याचं मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांनी सांगितलं. विशेषत्वे या प्रकरणात 15,000 रुपये उकळून भोंदूबाबांना फसवलेलं आहे, आर्थिक फसवणूक केली आहे. माहेरच्या लोकांनी करणी केली, विहिरीतील भूत लागलं असं सांगून ते काढण्यासाठी 3 धान्यांचे 21 रोट, 21 लिंबू, 7 अंडी, 2 बाहुल्या, इतर साहित्य घेऊन 36 तासांमध्ये बरं वाटण्याची हमी दिली होती. करणी काढण्याच्या दरम्यान उतारा करताना भोंदूबाबा गणेश यानं सुनीता यांना भातामधून काहीतरी औषध दिलं होतं. त्यातून त्यांना गुंगी येत राहिली. नरखेड येथील 2 स्थानिक डॉक्टरांकडून त्यांच्यावर उपचार करण्यात आले असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय. मोहोळ तालुक्यातील नरखेडमधील हा खळबळजनक प्रकार समोर आलाय. करणी आणि भूतबाधा काढण्यासाठी 15,000 रुपये देखील उकळलेत. नरबळी आणि इतर अनिष्ट अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंधात्मक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्यानं पंचकोशीत सध्या या घटनेची चर्चा सुरू आहे.